महानगर पालिका दिनांक नौ फरवरी से आगामी तीन माह तक जागरूक पालक व सुदृढ़ बालक ये तीन माही कार्यक्रम का आयोजन कर रहा है, जिसके अंतर्गत महानगर के मनपा क्षेत्र के जीरो से लेकर अठारह साल तक के बालकों के स्वास्थ्य की निःशुल्क जांच की जाएंगी। इस संबंध में विदर्भ न्यूज से बातचीत करते अमरावती के स्वास्थ्य अधिकारी श्री काळे ने कहा।
अ, दिनांक नऊ म्हणजे आज आजपासून दोन महिन्यासाठी जागरूक पालक सुशिक सु सुदृढ बालक ही मोहीम राज्य शासनाद्वारे संकल्पना केलेली मोहीम अमरावती महानगरपालिका कार्यक्षेत्रात माननीय आयुक्त आष्टीकर सर यांच्या अ, मार्गदर्शक सूचनेनुसार आपण अ, घे घेत आहे. तरी या मोहिमेअंतर्गत अमरावती महानगरपालिका कार्यक्षेत्रातील एकूण एक लाख नव्वद हजार बालकांपर्यंत आरोग्य विभाग पोहोचणार आहे. तरी आपल्या सर्व अ, अ, शून्य ते अठरा वर्षातील वयोगटातील बा बालकांचे व किशोरवयीन बालकांचे अ, आरोग्याची तपासणी अ, राष्ट्रीय आरोग्य बा बालस्वास्थ्य कार्यक्रम व मनपाचे वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत अ, स्क्रीनिंग करण्यात येत आहे. तसेच या स्क्रीनिंगमधून निघणाऱ्या अ, जर दुर्धर आजार असतील तर त्यांना सेकंडरी व टर्शरी केअरची आपल्याला सुविधा महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत तसेच P D M C medical college व सिव्हिल हॉस्पिटल यांच्यामार्फत आपण त्यांची पूर्ण तपासणी मोफत करणार आहे. तरी अ, आरोग्य विभागामार्फत आपल्यापर्यंत पोच पोहोचल्यानं प्रत्येक शाळेत हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. तरी आपल्या पालकां आपल्या पाल्यांना अशा सूचना द्यावा व या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.